नमस्कार मंडळी, मी वैभव समारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानाच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माननीय श्री श्रीमंत तात्या बा पाटील यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त भव्य शिवनेरी किताब बैलगाडा शर्यत, तर हे बैलगाडी शर्यत आयोजित आहेत. चला तर सगळ्यात पहिलं बघूया ह्यात आपण गट कोणते कोणते आहेत, त्यानंतर बघूया आपण बक्षिसं कोणते कोणते असणार आहेत ह्या गटात. एक सगळ्यात पहिला आहे घोडागाडी ओपन आदत गट बैलगाडी शर्यत, दुसरा चौथा गट बैलगाडी शर्यत, जनरल ब गट बैलगाडी शर्यत, जनरल अ गट बैलगाडी शर्यत, असे टोटल हे गट आहेत. आता ह्यानंतर बघूया की ह्या गटाचे बक्षिसं काय काय आहेत. तर सगळ्यात पहिला बघूया आपण घोडागाडी. याचं प्रथम क्रमांक राहणार आहे 21,000, दुसऱ्या क्रमांकाला राहणार आहे 15,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला राहणार आहे 10,000 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे 5%. आता बघूया आपण ओपन आदत गट बैलगाडी. याचं प्रथम क्रमांक आहे 21,000, दुसऱ्या क्रमांकाला आहे 15,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे 10,000 रुपये. आणि ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 5%. आपण बघूया आता दुसरा चौथा गट बैलगाडी शर्यत. याचं प्रथम क्रमांक आहे 60,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे 40,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो 30,000 रुपये. आणि ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 5%. आता बघूया आपण जनरल ब गटाचं बक्षीस. याचं प्रथम क्रमांक आहे 1 लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे ते 75,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 40,000 रुपये. आणि ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो फक्त 5%. आता बघूया आपण जनरल अ गट. याच्यासाठी प्रथम क्रमांकचा आहे टॉप मॉडेल 2 बुलेट, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकासाठी आहे 2 शाईन गाडी, तिसऱ्या क्रमांकासाठी आहे 2 HF गाडी, असं हे बक्षीस आहेत. तर बघूया मित्रांनो हे मैदान कधी आहे. हे मैदान दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारी आहे. हे मैदान कुठं आहे? हे मैदान आहे खिळेगाव बसवांजवळ चंद्रापवाडी आणि तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. अधिक माहितीसाठी मी तुम्हाला यांचा नंबर देतो कमिटींचं, त्याच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये हे मैदान कुठं आहे त्याचं गुगल मॅपचं लिंक पण आहे, तुम्ही जाऊन तिथं पण नक्की म्हणजे बघू शकता की मैदान कुठं होणार आहे ते. तर व्हिडिओ जर आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.